श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. सकाळी सकाळी देवपूजा आपली चालू येते आणि एकदम प्रसन्न वाटतं. दिवा प्रज्वलित असला की थोडासा अंधार असला ना, एकदम त्या दिव्याचा प्रकाश पूर्ण असा देवघरामध्ये पसरतो आणि एकदम प्रसन्न शांतता आणि एक तेजस पणा जाणवतो तिथे आणि खूप म्हणजे मन रमून जातं. देवघरातच बसून राहावंसं वाटतं बराच वेळ. पण सकाळी सकाळी आपल्याला कामही असतात आणि कामं म्हणजे मुलांना शाळेत सोडायचे आणि त्यांना टिफिन बनवायचा. तर काल इडली बनवलेली होती, तर थोडंसं पीठ राहिलेलं होतं, तर म्हटलं चला मुलांना आज थोडेसे आपण डोसे बनवून द्यावे. अक्षुने छान सकाळी सकाळी म्हणजे आंघोळ झाले की शाळेला जायचं असलं की देवाचं दर्शन ह्या मुलांना सवयीच लावलेल्या, म्हणजे न कळत न कळत आपल्याकडून जरी विसरलं तरी ते बरोबर शाळेत जाताना पहिलं देवाला नमस्कार करतात आणि देवाला हे सांगतात की आम्ही शाळेत चाललो आहे आणि तूही आमच्यासोबत चला. म्हणजे असं आम्हालाही घरात सगळ्यांना दोघांनाही सवय, तर मुलांना पण त्या गोष्टींची आम्ही सवय लावलेली. तर शाळेतून आल्याच्यानंतर मग आपली बरीचशी रोज रोजची ठरलेली कामं राहते आणि निवांत वेळ असतो. तर आल्या आल्या एक कप चहा बनवते आणि गप्पा मारत मारत मग उशांना खोळी पण घातलेल्या होत्या, कारण काल घातलेल्या नव्हत्या आणि ह्यावेळेस चेंज केलं, काहीतरी अदलून बदलून घातलं तर ख हे पण घराचा लुक पण चेंज होतो आणि थोडंसं प्रसन्न वाटतं. कारण आता गणपती पण येणार आणि साफसफाई पण अजून चालू होईल, श्रावण महिना पण येतो आहे जवळच. तर म्हटलं चला अजून काहीतरी चेंज करायचं आहे हळूहळू. तर सकाळी सकाळी छान सोफ्याचे म्हणजे उशांचे कवर घातलेले आणि झाडून घ्यायला सुरुवात केलेली. देवघरातलं म्हणजे तेवढा एरिया सगळा होतो सकाळी, परंतु सगळं घर सा झाडू मारलं नाही जात सकाळी, कारण काय होतं की मुलं झोपलेली असतात आणि ह्या गोष्टी म्हणजे सकाळी होतच नाही शक्यतो. देवपूजा झाली की मग देवघराचा एरिया होतो, परंतु हॉल काही शक्यतो होत नाही आणि झाला तर मी शक्यतो नक्कीच करण्याचा प्रयत्न करते. तर सकाळी सकाळी छान असं गप्पा मारत मारत या दोघांनी मी माझं काम आवरायला घेतलेलं, कारण काय होतं की मुलांना येईपर्यंत सगळे कामं ही आवरली पाहिजे, नाही तर मग काम जर नाही आवरली आणि परत घरी आल्याच्यानंतर मग मुलांचं पण खायचं काही ना काहीतरी चालू राहतं. तर हे बनव ते बनव. सकाळची भाजी पोळी असेल तर मुलं खात नाही, तर मी सकाळी थोडेसे डोसे बनवून दिलेले होते आणि म्हटलं आल्यावर संध्याकाळी डोसे एकदम कडक होऊन जातील, म्हणून मग मी तसंच पीठ ठेवलेलं आणि आल्यावर बनवेल म्हणून म्हटलं चला बाकीचे कामं आवरून घ्यावे. तर उपवास खरं तर हा video ना चतुर्थीचा आहे, परंतु माझ्या टाकण्यात ना मागे पुढे व्हायला लागलं थोडंसं आणि मधले पण सणांचे video टाकले, त्याच्यामुळे जरा गॅप होऊ लागला.
तर आजच्या दिवशी मग उपवास, दोघांनाही उपवास चतुर्थी असल्यामुळे आणि मुलांना हलका फुलका असा डोसा बनवून दिलेला होता. तर सकाळी उपवासासाठी खिचडी पचायला जड असते, पण सकाळी काय बनवणार, तर म्हटलं चला साबुदाणा तर भिजत घातलेलाच होता, परंतु मग त्यालाही जोडीदार काही ना काहीतरी पाहिजे असतं. तर म्हणून म्हटलं मग रताळे, बटाटे आणि शेंगदाणे ह्या सगळ्या गोष्टी शिजून ठेवल्या ना तर मग एमर्जन्सी जरी पटकन करायचं ठरलं तर लगेच पटकन करता येतं. आणि रताळे कसे मुलांना पण आवडतात आणि माझ्या अक्षूला तर स्वीट पोटॅटो खूप आवडतात आणि आदीला भाजून आवडतात, परंतु श खरं ना तर गॅसवरती आपल्याला भाजायला व्यवस्थित जमत नाही आणि ते जळून जातं मुळात. कोळसा किंवा चुलीवर कसा आहार असला तर व्यवस्थित भाजलं जातं, जसे वांगे बटाटे भाजले जातात. तर गॅसवरती व्यवस्थित भाजल्या जात नाही, म्हणजे वरून लगेच जळायला सुरुवात होतं आणि आतून व्यवस्थित ते भाजलं जात नाही. तर मग अशा वेळेस मी शक्यतो कुकरमध्येच लावते. गावी जर गेलं आईकडे तर मस्त मग चुलीवरतीच बऱ्याचशा गोष्टी आम्ही चुलीवरच करायला लावतो. भाकरी म्हणा किंवा मग वांगे, भर भरताचे वांगे किंवा बटाटे मग चुलीमध्ये आहारात मस्त छान भाजलं जातात. तरी इथे कामं आवरलेली होती, तर म्हटलं चला आता फराळाचं बनवायचं होतं. तर इथे रताळे घेतली होती मी कढईमध्ये आणि ती जरा वेळ म्हणजे भिजत घातलेली, तोपर्यंत म्हणजे गॅसवरती कुकर पण ठेवलेला होता, कढई मोकळी केलेली. सकाळी बटाट्याची चटणी बनवलेली होती मुलांना टिफिनमध्ये द्यायला, तर ती काढून ठेवली, म्हणजे भांडे पण घासले जातात. आणि दिवसभर काय होतं की ते प नाही काढून ठेवलं ना तर एवढे भांडे पसारा दिसतो किचनवरती, तर छोट्या छोट्या भाज्या राहतात, तर म्हटलं मग त्या काढून ठेवलेल्या आणि किचन पण व्यवस्थित टापटीप दिसतं, म्हणजे संध्याकाळी पण आपल्याला भांडे जेवण बनवण्यासाठी लागतात. तर मग खूप एक्स्ट्रा भांडे वापरायला मी काढतच नाही. काय होतं की मग ते आपल्यालाच घासावं लागतात, त्यामुळे कमीत कमी आणि मोजके जेवढे भांडे असतील ना तर तेवढे भांडे वापरलेही जातात आणि आपल्याला लगेच लागणार आहे, तर या हेतूने लगेच आपण ते घासून पण काढतो. नाहीतर खूप सारे पुष्कळ भांडे असल्यानं आपण फक्त काढतच राहतो काढतच राहतो आणि मग ते घा घासायचे एवढे मोठे भांडे म्हटलं की मग ते जीवा जीवावर येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला तर ते कुकर घासायचं एवढं जीवावर येतं ना तर नकोच वाटतं, परंतु ना त्याच्याशिवाय काही पर्यायच नाही राहत. तर कुकरमध्ये छोटाच कुकर घेतलेला आणि मग रताळे सगळे असे स्वच्छ धुवून काढलेले. र रताळे आता सध्या त्याला एवढे म्हणजे माती लागलेली आणि साईडने त्याचे एवढे काळे काळे होते, तर म्हटलं त्याचं सगळे साईड साईडचे जे काही कॉर्नर खराब होते ना तर ते सगळे काढून टाकलेले आणि नंतर मग ते शिजवायला टाकलेले. कारण की आपण मग ते जिरतं ते पाणी त्या याच्यामध्ये अक्षरशः रताळ्यांमध्ये, तर मग ते आपणच काळजी घेतलेली कधी पण बरी, कारण खूप सारे कुठून कुठून ते पदार्थ फळं येत राहतात शेतातून, शेतातून ट्रकमध्ये ते सामान कुठे टाकले जातं, ते परत ते भाज्यावाल्यांकडे कसे येतं, ते भाजीवाले कसे व्यवस्थित ठेवतात, की कुठे कुठून कुठला माल हा कुठपर्यंत पोहोचतो आणि तो आपल्याला खायला येतो. तर या एवढ्या म ट्रान्सपोर्टमध्ये तो माल खरंच किती जणांच्या हातातून गेला असेल याची आपण कल्पना पण करू शकत नाही. तर त्यामुळे ना शक्यतो जे काही आपण भाजीपाला, फळं जे काही आणतो ना ते स्वच्छ धुवून घेण्याचा प करायला पाहिजे. कारण काय होतं की घरात लहान मुलं आहे आणि थोडंसं एका एक जरी आजारी व्यक्ती पडलं ना तर घरातील लहान मुलांना लगेच त्याचं इन्फेक्शन होतं आणि एकाला झालं ना की ते लगेच दुसऱ्यांना होतं. तर त्याच्यामुळे आपणच काळजी घेतलेली कधी पण बरी. तर इथे गुलाबजामुन पण होते. तर अक्षूला काय स गुलाबजामुन खूप आवडतात, तर गुलाबजामुन हे मी घरीच केलेले होते. तर तो video टाकला की नाही मला पण आता आठवत नाही. तर पाऊस आलेला होता आणि लाईट गेलेली होती आमची आणि मी सगळी तयारी करून ठेवलेली आणि तेवढ्यात लाईट गेलेली. तर ते गुलाबजामुन मग तेवढ्या अंधारात केलेले मी. तर अक्षूला खूप आवडतात गुलाबजामुन, तर मग तिला खायला दिलेले. आणि साबुदाण्याची खिचडी म्हटलं बनवते तोपर्यंत तू एवढं खाऊन घे.
पर्यंत आला नाही का?
नाही रे बाळा,
उपवासात नाही होते गुलाबजामुन.
अक्षू एवढं देवाला ठेवलं,
काय?
देवाला ठेवलं.
हा? देवांना चल देवाच्या खाली. चल ना.
जायचं आली मी.
तू बोलली की देवाच्या खाली देऊन यायचं.
रेवा नाही, देव देव धरायचं.
देवा बोल, देव बोल मग भगवान.
आपण घरात जो काही पदार्थ बनवतो, छोटा असो किंवा मोठा असो, कोणताही, साधी आपण चटणी मिरची जरी बनवली तरी मी देवाला तो नैवेद्य म्हणून ठेवत असते. मग आणि इथे तर रताळे बनवलेले होते, तर अक्षूला खायचे राहतात, तर ती कधी काय मागेल सांगता येणार नाही. तर त्या अगोदरच मी पहिलं देवाला ठेवलं आणि मग नंतर बाकीचे त्याचे रताळ्याचे साल काढून घेतलेले. आणि मग अक्षूचे पप्पा पण घरीच राहतात, तर त्यांनाही फराळाचं बनवून द्यावं लागतं. तर म्हटलं खिचडी बनवेपर्यंत तोपर्यंत रताळे बॉईल केलेले आहे. तर मग ते दुधामध्ये दुधामध्ये थोडीशी साखर किंवा गूळ टाकून मग गरम गरम असं छान लागतं. तर तिच्या पप्पालाही दिलेलं. आणि अक्षूला तर दुधात नाही आवडत, असंच खाते, पण तिला आवडतं. आणि दिवसभरही तिला खिचडी आणि रताळे दिले तरी ती खूप आनंदी, म्हणजे लहान मुलांचाही आनंद कशात असतो हे आपण सांगू शकत नाही. कोणती गोष्ट कुणाला आवडेल आणि कोणती गोष्ट मग मुलांना कसं आधीला असं बाहेरचे फूड्स आवडतं, पण अक्षूला असं घरी काय बनवलं आहे तर त्याच्यात जास्त इंटरेस्ट आहे आणि आवडीने खाते पण. विशेष म्हणजे तिखट गोडपेक्षा तिला तिखट पदार्थ थोडे जास्त आवडतात. मग टोमॅटोची चटणी असो किंवा मग बटाट्याची चटणी, भेंडी, शिमला मिरची यासारखे पदार्थ तिला एवढे आवडीने खाते.
मग तू ते तर करू.
तुला तर देते, तू खात नाही. तुला आज हे दिलं होतं ना स्वीट कॉर्न, का नाही खाल्लं मग तू?
खाते मी फ्रूट. स्वीट कॉर्न नाही खात मी. फ्रूट, ऍपल वगैरे पण कट करून दे. आमच्या स्कूलमध्ये काहीच नाही आहे.
काही नाही.
समबडी एक होतो
इथे मस्तपैकी दूध गरम करून रताळ्याचं शिकरण बनवलं आणि खायलाही छान लागतं. तर ते खायला दिलं तोपर्यंत मग साईडला लगेच खिचडी बनवायला घेतलेली, कारण गुरुवार आणि चतुर्थी किंवा एकादशी या दिवशी बऱ्याच वेळेस खिचडीच बनवलेली जाते. तर खिचडी ना शक्यतो मोकळी होण्यासाठी, आता बऱ्याच जणांना साबुदाण्याची खिचडी चिकट पण आवडते, परंतु मग आमच्या घरामध्ये मोकळी खिचडी पाहिजे असते. तर त्यामध्ये मग थोडंसं मोकळी होण्यासाठी काय करते की थोडंसं आपलं दूध असतं ना, तर दुधाचा शिपका मारला तर व्यवस्थित शिजते पण आणि छान अशी एकदम मोकळी सुटसुटीत होते. तर जोपर्यंत आपला साबुदाणा हा ट्रान्सपरंट होत नाही ना, म्हणजे एकदम सफेदपणा राय सफेदपणा त्याच्यात दिसला नाही पाहिजे, तोपर्यंत व्यवस्थित कमी गॅसवरती शिजू द्यायची. तरच मग ती खिचडी व्यवस्थित आपण खा खाल्ल्या जाते आणि छान लागते चव पण. तर साबुदाणा शिजायला जरा बराच वेळ लागतो. तर त्याच्यामध्ये आमच्याकडे म्हणजे काय पद्धत आहे की आपण जेव्हा शेंगदा शेंगदाण्याचा कूट टाकतो ना, तर कोणी कोणी एकदमच बारीक करून टाकतं, तर कोणी कोणी काय करतं थोडासा भरड दळल्यासारखा, म्हणजे थोडेसे अर्धे शेंगदाणे अर्धे थोडंसं थोडासा कूट असं मिक्स करून शेंगदाण्याचा कूट त्याच्यामध्ये टाकला तर मग जेव्हा आपण साबुदाणा खायला लागतो ना, तर ते भाजलेले शेंगदाणे पण दाताखाली येतात आणि त्याची चव अजून रुचकर होते. तर अशा पण काही काही टिप्स असतात. आणि तुम्ही जर मोकळा पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये अजून दूध जर नसेल तर मग थोडंसं लिंबू जरी टाकलं, लिंबू पिळून घातलं ना, तर त्याची चव छान लागते. परंतु लिंबू जेव्हा आपण पिळतो ना, तर त्यात बी जाणार नाही याची काळजी घ्यायची, कारण बी जर त्याच्यामध्ये गेलं ना तर पूर्ण साबुदाणा हा कडू होईल. तर शक्यतो आपण जेव्हा केव्हा लिंबूचा वापर करू ना तर त्यावेळेस ना शक्यतो एवढी काळजी घ्यायची, नाही तर साबुदाणा एवढा छान आणि टेस्टी लागतो. मग हिरवी मिरची, लाल मिरची जे काही असेल ते, परंतु छान लागतो shabudana खिचडी. आणि साबुदाण्याची खिचडी म्हटलं की दही पाहिजे, त्याच्याशिवाय म्हणजे खाल्लंच जात नाही. आणि दही मला पण खूप आवडतं. तर द दही ना शक्यतो तीन दिवसाच्या वरचं दही नसावं. शक्यतो स आज लावलं तर उद्या हे दही होतं, पण ते उन्हाळ्यात होतं, हिवाळ्यात आणि पावसाळ्यात शक्यतो लगेच आंबटपणा येत नाही, तर दोन दिवस साधारण लागतातच. परंतु ना म्हणजे मला माझ्या मामांनी सांगितलेलं की दही हे फक्त तीन दिवसाचंच खावं, तीन दिवसाच्या वरचं दही म्हणजे आपण लावलेलं तीन दिवस झालेले दह्याला आणि त्याला आंबटपणा पण नाही आलेला, तर वरती बघा त्याला असा पिवळा थर येतो आणि त्या पिवळ्या थरावर खूप सारे बॅक्टेरिया असतात आणि जंतू पण असतात. तर म्हणून आपण शक्यतो तीन दिवसाच्या वरचं दही हे कशालाच वापरू नये आणि छाछ बनवू नये किंवा मग तुम्ही कढी बनवता तर कढी पण बनवू नये, कारण त्याचा वास एवढा खराब येतो. तर मी शक्यतो ना दही म्हणजे दहा रुपयाचंच आणते विरजण आणि मग तेच आपलं घरी दूध गरम करून कोमट दूध करून बनवत राहते आणि बाहेरचं दही शक्यतो मी टाळतेच. तर इथे छान असे मस्तपैकी आपली खिचडी खाणं झालेली आहे आणि पाऊस पडतोय बाहेर, तर अक्षूला छत्री घेतलेली, तर मॅडमला खूप दिवसापासून छत्री तर भिजा छत्री घेऊन पावसात जायचं होतं, तर आज तो योग आलेला आणि चतुर्थी म्हटलं की उपवास. तर या दिवशी आज सकाळी जरा म्हणजे संध्याकाळी लवकरच स्वयंपाकाला लागलेली, तर इथे मस्तपैकी हेल्दी मोदक बनवलेले आणि बटाट्याची आणि शेवग्याच्या शेंगाची मसाल्याची मस्त भाजी आणि शेजारच्या भाभींनी आळूचे पानं दिलेले होते, तर आज छान असे आळूचे पानं बनवलेले. तर आळूच्या पानामध्ये म्हणजे ह्यावेळेस मी थोडेसे तीळ टाकले, मी कधी टाकत नाही परंतु आज टाकलेले. नैवेद्य ठेवला आणि एक दोघींचे डबे आलेले होते, तर पहिला देवाला नैवेद्य दाखवला, आरती केलेली आणि मग दोघी तिघींचे माझ्याकडे डबे आलेले होते. बऱ्याच दिवसापासून त्यांनी काही ना काहीतरी दिलेलं होतं, तर ते त्यांचे रिटर्न तसे खाली हाताने मी देत नाही म्हणून काहीतरी नवीन पदार्थ किंवा जी काही आपली चांगली व्यवस्थित भाजी पोळी बनवलेली असेल तर ती त्या डब्यामध्ये द्यायची. तर आज आळूचे पानं होते, तर एका मैत्रिणीचा डब्बा होता, तर एकाच दिवशी सगळ्यांना नाही देऊ शकत म्हणून म्हटलं आज एकीचा डब्बा देते, उद्या परवा अजून दुसरीचा डब्बा देईल. तर आज मग एक जणीला मस्तपैकी डब्यात गरमागरम आळूच्या पानाच्या वड्या बनवून दिलेल्या आणि आज म्हणजे खूप छान झालेला. आज मी काहीतरी वेगळं ट्राय, त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू, थोडंसं दही आणि थोडेसे आपले जे तीळ असतात, तर ते तीळ टाकून मी केलेलं. नाही तर इतर वेळेस मी तीळ किंवा लिंबू आणि दही टाकत नाही, कारण का ते म्हणजे लिंबू किंवा दही जर टाकलं तर आपली जी घशाला खाज येते ना, तर ती खाज येत नाही. जर हायब्रीड जर पानं असेल ना, तर आळूच्या पानाने घशाला खाज येते, खवखव होते. तर अशा वेळेस ना आळूच्या पानामध्ये आमसूल किंवा मग लिंबू किंवा मग थोडंसं किंचितसं दही जरी टाकलं तर ती खाज ही येत नाही. आणि बऱ्याच जणांना कुणाला सूट होतं, कुणाला नाही होत, तर ह्या काळजी आपण घ्यायच्या असतात. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.